तर येत्या काळात बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्या अशी इच्छा जस्टिस भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाताई गवई यांनी व्यक्त केली आहे. बॅलेट पेपरवरच्या निवडणुका केव्हाही चांगल्या असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. जस्टिस भूषण गवई उद्या सरन्यायाधीश पदाचा पदभार स्वीकारणार आहेत, त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर ते या संदर्भात काही भूमिका घेतात का हे पाहावं लागेल.
एक सामान्य स्त्री म्हणून एक लोक जे भगवान बुद्धाने लोक ह्या शब्दावर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये लोकांनाच केंद्रबिंदू ठेवलेलं आहे. तर लोकांना लोक एक लोकांमधील एक व्यक्ती म्हणून मी तर साहजिक आहे, मला काय वाटणार हे तुम्हालाही माहीत आहे. तर त्यामुळे मला सांगण्याच्या ऐवजी तुम्हाला माहीत आहे, परंतु तुमची जर इच्छाच असेल तर बॅलेट पेपर हे केव्हाही चांगले आहेत आणि आधी बॅलेट पेपरच चालायचे.